हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला मस्त अशी घरच्या घरी आणि घरच्याच साहित्यात बघा चमचमीत अशी हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये बनवली जाते त्या पद्धतीची kaju kari कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. kaju kari बनवण्यासाठी बघा इथं मी दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदे मी छान उभ्या आकारात कट करून घेतलेत. त्याचसोबत एक मोठ्या आकाराचा टोमॅटो तो सुद्धा बारीक कट करून घेतला आहे. त्यानंतर 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, अगदी एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि त्याचसोबत बघा मी 20 ते 25 काजू रात्रभरासाठी बघा पाण्यामध्ये भिजत घातलेले होते, ते काजू घेतलेले आहेत. तुम्ही जर रात्रभरासाठी काजू भिजत घातले नसतील तर बघा अर्धा तासासाठी किंवा 10 ते 15 मिनिटांसाठी काजू कोमट पाण्यामध्ये भिजू घालायचे. त्यानंतर बघा इथं मी 20 ते 30 काजू घेतलेले आहेत, जे मी तेलामध्ये फ्राय करून या भाजीवरती वापरणार आहे. बघा चला तर मग आता भाजी बनवण्यासाठी सुरुवात करूया. त्यासाठी बघा गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये मी अंदाजे 2 ते 3 पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये मी कट करून घेतलेला कांदा आणि हिरवी मिरची छान अशी फ्राय करून घेणार आहे. कांदा व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा. तर बघू शकताय मी या पद्धतीने कांदा 2 ते 3 मिनिटांसाठी छान असा फ्राय करून घेतलेला आहे. हलकासा कांद्याचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे बघा. आता यामध्ये आपण कट करून घेतलेला जो टोमॅटो आहे तो टोमॅटो, त्याचसोबत लसूण आणि आलं, त्यासोबतच बघा थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालणार आहे मी. आता हे सगळं मी छान असं फ्राय करून घेणार आहे. इथं मी भाजी थोडीशी बनवतीये, म्हणजे जास्त बनवत नाही, अगदी 3 ते 4 लोकांसाठी बनवतीये, त्यामुळं मी 2 कांदे आणि 1 टोमॅटो घेतलेला आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी बनवत असाल तर याची क्वांटिटी तुम्ही थोडीशी वाढवू शकता. तर कांदा आणि टोमॅटो लवकर फ्राय व्हावा यासाठी बघा मी यावरती थोडंसं मीठ टाकून घेतलंय. थोडंसं मीठ घातल्यामुळं काय होतं, आपला कांदा टोमॅटो जो आहे तो लवकर फ्राय होतो. बघू शकताय. आता हे सगळं मी छान असं फ्राय करून घेणार आहे. त्याचसोबत यामध्ये बघा आपण भिजवून घेतलेला जो काजू आहे तो काजूसुद्धा मी यामध्ये घालतीये. आता काजू यामध्ये घालून परत याला छान असं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं, म्हणजे आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित असा फ्राय होईल असं फ्राय करून घ्यायचं आहे. बघा आता यावरती झाकण ठेवून मी 2 ते 3 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती याला असंच ठेवून देणार आहे. बघू शकताय मी यावरचं झाकण काढलंय आणि आपला कांदा टोमॅटो किती छान असा सॉफ्ट झालेला आहे बघू शकताय.
इथं आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे. आता आपलं kaju kari बनवण्यासाठीचं जे वाटण आहे त्यासाठीचं जे साहित्य आहे ते इथं बनवून तयार आहे. आता मी गॅस बंद करून घेतला आहे, याला छान असं थंड करून घेतलेलं आहे बघा. आता आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. इथं मी kaju kari बघा आपलं घरगुती जे साठवणीचं काळं तिखट आहे ते वापरून बनवतीये, त्यामुळं वाटण करताना मी अजिबात कुठलाही खडा मसाला वापरलेला नाही. तुमच्याकडे जर काळं तिखट नसेल तर तुम्ही थोडासा खडा मसालासुद्धा वापरू शकता. बघू शकता इथं आपलं मस्त असं वाटण बनवून तयार आहे. हे वाटण करताना मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. पाणी न टाकताच बघा या पद्धतीचं मी वाटण करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याची kaju kari बनवून घ्यायची आहे. त्यासाठी बघा त्याच कढईमध्ये मी परत एकदा 2 ते 3 पळी इतकं तेल घालून घेते. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये बघा मी 20 ते 25 काजू घेतलेले आहेत. ते काजू मी या तेलामध्ये बघा अगदी शालो फ्राय करून घेणार आहे, म्हणजे जास्त फ्राय करून नाही, अगदी हलकासा रंग चेंज होईपर्यंत काजू फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्टसुद्धा काजू फ्राय न करतासुद्धा वापरू शकता, पण मी अगदी थोडेसे काजू बघा छान फ्राय करून घेतीये. बघू शकताय मस्त आपल्या काजूला छान कलर आलेला आहे, हलकसे फ्राय झालेले आहेत. आता हे काजू मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता मी याची भाजी बनवून घेणार आहे. त्यासाठी बघा तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी अगदी 1 चमचा इतकं जिरे घालतीये. जिरे यामध्ये घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातलं तरीही चालेल. तर बघू शकताय जिरे छान अशी तडतडली की यामध्ये मी आपण करून घेतलेलं जे वाटण आहे ते वाटण यामध्ये घालणार आहे. वाटण तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं. बघू शकताय मी 2 ते 3 मिनिटासाठी तेलामध्ये बघा हे वाटण छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. ऑलरेडी आपण बघा तेलामध्ये वाटण फ्राय करून घेतलं होतं, त्यामुळे इथे जास्त वेळ लागत नाही. बघू शकताय मस्त असं आपल्या वाटणाला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यासाठी बघा अगदी मी चिमूटभर हळद घातली आहे. त्याचसोबत 1 ते 2 चमचा इतकं मी काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा लाल तिखट, अगदी थोडंसं साठवणीचं काळं तिखट आणि त्याचसोबत बघा थोडासा गरम मसालासुद्धा घातलेला आहे, थोडीशी धना पावडर आणि त्याचसोबत अगदी 1 चमचा इतका मी कांदा लसूण मसाला घातला आहे. आता हे सगळे मसाले मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बघू शकता हे सगळे मसाले मी व्यवस्थित असे मिक्स करून घेतीये. मसाले व्यवस्थित मिक्स करून बघा 1 ते 2 मिनिटासाठी याला छान असं असंच ठेवून द्यायचं, म्हणजे आपल्या वाटणाला छान असं तेल सुटेपर्यंत बघा फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकताय आपल्या वाटणाला मस्त असं तेल सुटायला लागलेलं आहे आणि त्याचसोबत बघू शकताय वाटणाला मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे. इथं आपलं काजू करीचं वाटण तयार आहे. आता यामध्ये बघा आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घेतलं होतं त्याच भांड्यामध्ये मी अर्धा ते 1 ग्लास इतकं पाणी घातलंय आणि ते पाणी मी यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता यामध्ये बघा अगदी चिमूटभर मीठ घालायचं, कारण बघा कांदा टोमॅटो फ्राय करताना आपण मीठ घातलेलं होतं, त्या अंदाजाने इथं मीठ घाला. बघू शकताय मीठ घातल्यानंतर मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आता आपल्याला ही भाजी मीडियम गॅसवरती 3 ते 4 मिनिटासाठी छान अशी शिजवून घ्यायची आहे. अगदीच ही भाजी बघा मी जास्त पातळ करणार नाही किंवा जास्त घट्ट करणार नाही, मस्त मी हलकीशी ग्रेव्ही या भाजीची ठेवणार आहे. बघा मस्त अशी आपली भाजी बघा छान अशी शिजत आलेली आहे, छान असे बुडबुडे यायला लागलेत, मस्त बघा तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे. आता यावरती मी बघा थोडीशी कसुरी मेथी घालणार आहे. कसुरी मेथी घातल्यामुळं काय होतं, आपली जी भाजी आहे त्याला मस्त अशी टेस्ट येते बघा, त्यामुळं थोडीशी कसुरी मेथी घाला किंवा नसेल तर तुम्ही थोडीशी कोथिंबीर घातली तरीही चालेल. कसुरी मेथी घालून मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय आणि परत ही भाजी मी एखाद मिनिटासाठी छान अशी शिजू देणार आहे. आपल्या भाजीला मस्त अशी तर्री आलेली आहे. आता यामध्ये बघा आपण फ्राय करून घेतलेले जे काजू आहेत त्यामधले मी अर्धे काजू यामध्ये घालते आणि अर्धे काजू मी नंतर बघा भाजी तयार झाल्यानंतर वरतून छान गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. काजू घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि भाजी बघा छान अशी शिजवून घ्यायची. म्हणजे तुम्हाला भाजी जितकी पातळ किंवा घट्ट हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही भाजी शिजवून घेऊ शकता. मस्त अशी आपली भाजी बनून तयार आहे. जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टही नाही, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीची भाजी बनून तयार आहे. बघू शकता किती मस्त अशी आपली गरमागरम kaju kari दिसायला लागलेली आहे, छान तर्रीसुद्धा आलेली आहे. आता यावरती बघा शिल्लक राहिलेले जे काजू आहेत ते काजू मी वरतून छान असे पसरवून घेतीये. बघू शकताय किती मस्त अशी आपली kaju kari बनून तयार आहे. अगदी घरच्याच साहित्यात बनवली आहे, अजिबात एक्स्ट्राचे मसाले वगैरे लागलेले नाहीत. तरीही kaju kari तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत किंवा गरमागरम रोटी किंवा नानसोबत सुद्धा खाऊ शकता. खायला खूप सुंदर लागते आणि त्यासोबतच बघा बनवायला सुद्धा अगदी सोपी आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने बघा घरच्या घरी मस्त अशी चमचमीत kaju kari एकदा नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
इथं आपली मस्त गरमागरम kaju kari बनवून तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरती बघा कट केलेली कोथिंबीरसुद्धा घालू शकता. तर तुम्हाला मी ही kaju kari एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघू शकता किती मस्त अशी दिसायला लागलेली आहे आणि त्यासोबत रंगसुद्धा खूप सुंदर असा आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने घरच्या घरी kaju kari नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला यानंतरची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. ती recipe दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन.